नंबर होता बँकेचा.
हाय गाईज, तर आम्ही चाललेलो आहे आज बाजारात. आज म्हणजे आठ दिवसात एकदा बाजार असतो आमचा रविवारचा. तर आम्ही घरबार जातो बाजारला, फक्त शंभूचे पप्पा नसतात. आणि आज जरा लवकर चाललेलो आहे, दरवेळेस साडेपाच सहा वाजतात, तर आज चाललेलो आहे आत्ता लवकर जरा. स्वयंपाकाचं काही टेन्शन नाही म्हणून आज जरा निवांत आहे. धुणं लय होतं, आत्ता धुणं धुतलं, वाळाय घातलं आणि चालले आता बाजारात. तर चला तर चला ब्लॉग कंटिन्यू करत राहा. शंभू कसा डोळं फाडतोय. ठीक आहे,
हसताच येत नाही शंभूला.
आमचा बाजार. आता बाजारात सगळे व्हिडिओ करायला काही जमतच नाही, त्याच्यामुळं कुठं मेन मेन ठिकाणीच व्हिडिओ करायचा. झालं सगळं, आता वडापाव घ्यायचा. अलीकडे बाळा वडापाव घ्यायचा का नको? हा,
कलीकडे घे की का
कलिंगड पिशवीत मला बसत नाही एकतर, मला घ्यायला.
मी घेतो हातात.
चल पलीकडे वडापाव घ्यायचा आहे ना.
घ्यायचंय का?
पहिलं वडापावचा गाडा पलीकडे होता, आता अलीकडे आल्यामुळे लय अलीकडे पलीकडे यावं लागतंय. भैया वडापाव बांधा तीन. काय झालं? वडापाव बांधा तीन.
शंभूला.
आम्ही लय दिवस झालं बनवतोय. कांदा मिरची चटणी टाका. टाकली का? दरी ठेव माहिती त्याच्यात. हा गाठ मार. घेतलं वडापाव, आता पुढं आलोय. आता काहीतरी भेळ भेळ नाही घ्यायची, भेळ आणत्या शंभूचे पप्पा संध्याकाळी. बरोबर, आता दोन मिनिटं गोड काहीतरी घ्यायचं. बाजारात मोबाईल धरायला कोणी नसते आणि व्हिडिओ काढायचा नाही, त्याच्यामुळे बाजारातला व्हिडिओ मी जास्त घेत नाही. आणि गर्दीत काय बोलावं ते सुचत नाही, माणसं डायरेक्ट तो माझ्याच तोंडाकडे बघत. मग सगळे विचारतात तुमचं चॅनल आहे का, चॅनल आहे का, म्हणलं हा हा असं म्हणावं लागतं. अलीकडे अलीकडे वा. आता इथून घरी जायचं आणि तिथं काहीतरी गोड खायला घेऊ. भेळ आणते शंभूचे पप्पा संध्याकाळी. आमच्या इथली कुंभाराळी काय म्हणतात त्याला, सहकुटुंब सहपरिवार त्या मालिकेत काय तिचं नाव अंजली होती, ती इथं राहते, तिच्या आई वडील इथं राहतात. आता आबोलीच्या मालिकेत आलेली, त्यांचं इथं घर आहे. तर चला आम्ही आलोय आता रोडला. कोण बघत आहे? <laughs> मागचं पोरगं मोबाईलमध्ये बघते. अरे तांदूळ घ्यायचं तर आपल्याला कुपांचं, थांब इथं बघू. साध्या तांदळाला इडली करायला होते.
याच्यात तर कच्चीच असतात, त्याला काय नव्हतं वर्ष वर्ष.
व्हिडिओ बंद कर.
दे ना ह्यातलं तीस रुपये. हा ठेव, लावते लाव.
काय खोबरं
साध्या तांदळाची म्हणजे असं चांगल्या कोलम तांदळाची इडली होतच नाही, साधे तांदूळ लागतात त्याला. कुपांचे असून पण ते लई किडे आहे त्या तांदळाला, सगळे किडलेले आहेत आणि सोंड पण आहेत, म्हणून नाही घेतले. तर बघू आता तिथल्या दुकानात असतात, तिथून घेऊ. ए थांब ना, वडापाव घेतले आता भेळ काही आणत्या संध्याकाळी, मग गोड काहीतरी घ्यायचं. काय घ्यायचं गोड?
आम्ही सांगतो
तिथं लेकरं नेले की सतरा नावं सांगतात, त्याच्यामुळे इथंच काय डिस्कस करायचं. हा मग सांग ना काय घ्यायचं गोड तुला. म्हणजे तुलाच नाही, आपल्या सगळ्यांना तिघांना पण त्याच्यात तसलं नाही, माझा बिजा ते नाही.
माझा माझा मग ते घे लिंबूचं एकदा माझं आवडीचं मा नाही आवडीचं घेतलं ते घेतलं त्या दिवशी.
तर घेतलाय तसला हलवा वडीसारखा असतोय आणि लिंबाचं रसाचं काहीतरी असतंय, ते लिंबूचं पाणी आहे तसलं. आता घरी गेल्यावर दाखवते बाजारात काय काय आणलं ते. चल बाबा, निम्याच्या वर तर ह्यांचाच खर्च असतो. पाचशे रुपये बाजारला भाजीपाल्याला आणलेला असतात, त्याच्यापासून शंभर दोनशे रुपये तर ह्यांचंच असतात. मग त्याच्यात माळवं आधीमध्ये काहीतरी आणावंच लागतं पुन्हा, निम्मा अर्ध संपतं. तर चला तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते मी काय काय आणलंय बाजारातूनच. घरी आता लिफ्ट चालू केली, लिफ्टमध्ये दाखवायचं. अरे अरे माझ्या तोंडावरच पिशवी आणली. ठेव की खाली. अरे ठेव ना. अरे काय तमा. तर लिफ्टमध्ये मला तर लई भीती वाटते,
केस बघ, केस बघ, केस बघ की किती गरम झाले.
सवय झाली आठ दिवस झालं, पहिल्यांदा लई भीती वाटत होती.
इकडं माग आरसा पण आहे.
तिकडं आरसा आहे,
इथं माग थांबलं ना जरा.
असं कसं आहे, थांबली का?
ओय
बाई घ्या, दाखवी जाऊ नका, घ्या ती पिशवी. चला चपला वरी ठेव. कुलूप चावी कुणाकडे उघडा, शंभूकडे आहे का? पिशवीचं काय मला टेन्शन नसतं आता, लेकरं बारे बारीने घेतात आणि वरून आणायचे काही बी टेन्शन नाही. पहिलं लिफ्ट जिन्यावरून घेऊन यायचं म्हणलं का लई जीवावर यायचं, आणि आता लिफ्ट चालू असल्यामुळं मग भ्या वाटत नाही, म्हणजे थोडं त्रास होत नाही, पण भीती वाटते मला. ही लेकरं येतात.
बुवाची चुवाची
चला पाय धुवून या पहिलं. मातीचं पाय बाहेरून आल्यावर कधी पण पाय धुवावं. मी तर कधी पण धुतेच पाय, पण कधी पण बाहेरून आलं का पाय धुवावं, पायाच्याने काय बी येते. तर चला आता बघते बाजारात काय काय आणलं ते. बघा पाय हात पाय धुतलं. मग आता तुम्हाला काय काय आणलं मी दाखवते, बॅक कॅमेऱ्यानेच दाखवते, असं काय जमायचं नाही.
कडक लिंबू, अच्छा लिंबू,
ही बाटली एक एक दाखवते, असं जमते. हे बघा बाटली, बाटली आणली मयाला, पाण्याची बाटली तिला होती, पण तिला काळ्या कलरची आवडत होती म्हणून तिला आणली बाटली.
अच्छा लिंबू, कट लिंबू.
तर अजून चहा गाळणी होती, पण त्या चहा गाळणीने काही आम्ही खरकटही असं गाळून पाण्यात म्हणजे कॅरीबॅगमध्ये भरून टाकून देतो ना, त्याच्यामुळे मग चहा गाळू वाटत नाही, त्याच्यामुळे चहा गाळणी नवीन आणली दहा रुपयाची. दुसरी ढोबू मिरची,
डबू मोठी नाही, डबू मिरची, शिमला मिरची, शिमला म्हणतात.
सोयाबीन मसाले भात करायला ह्याला सोयाबीन आणली. आणि हे आपलं वडापाव, आणि हे हलवा आहे, म्हणजे तसला वड्यासारखे असं भाकरीच्या वड्यासारखं गोड आहे.
भाकरवडे.
बाकीचं आता कॅमेऱ्याने बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर बघा, आणि लायटर संपला होता तर लायटर आणला, म्हणजे माया शंभूने फेकून दिलता आपल्या शंभूने, सॉरी शंभूने.
आई मोठे
हिरवी मिरची, टमॅटो, डुबळी मिरची, राजमा, बटाटा झालं. बाकीचं भाजीला खराब होतं म्हणून काय आणलं नाही, बाकीचं एवढंच आणलंय.
मी बघितलं टीव्ही मध्ये लिंबू कबत असते.
म्हणलं भाजीपाला परत इथून आणतायच माणूस थोडं थोडंसं.
सगळं छान बोलत.
ही बघा असा हलवा आणला. हे मी लई दिवस झालं खाल्लं नव्हतं बरं का, एकदा शंभूच्या पप्पाने आणलं होतं. शंभूच्या पप्पाचं आणायचे हे पहिलं, मी कधी खाल्लं नव्हतं, म्हणजे मी खाल्लं होतं पण मी जास्त आणलं नव्हतं. हे लई छान लागतं. आम्ही ना नवीन लग्न झाल्यावर शंभूच्या पप्पांना आमच्या आत्याने त्यांना दहा रुपये दाढी करायला द वीस रुपये द्यायचे ना, तर दहा रुपयाची दाढी, दहा रुपयाला दाढी होती, तर दहा रुपयाची दाढी करायचे आणि दहा रुपयाचं हे असलं आणायचं खायला. तवा लई छान लागायचं बरं का. आणि मी परत बी आणायचे बरं का कधी मध्ये, पण एवढं नव्हते आणत. तर बघा हे त्याला हलवा म्हणतात, आम्ही काहीतरी वेगळंच काहीतरी म्हणायचं पहिलं. आणि इथं वडापाव आहे. भेळ नाही आणली कारण शंभूची बाप्पा संध्याकाळी भेळ घेऊन येतात, डबल डबल वाटोळी होती, लाडू गुडशेव असं काहीतरी घेऊन येतात ते, त्याच्यामुळं मग डबल डबल भेळ ही होत नाही. तर आता ही वडापाव चला आम्ही काय काय आणले आता खाऊन घेते मी. जेवण दुपारी कधी बारा एक वाजता केलेलं आहे. चला ये चला जेवायला. तर या तुम्ही पण वडापाव भेळ काय काय खायला. शंभूने तर आमच्या चालू केले. बाजाराचा सगळा व्हिडिओ कसा काय वाटतोय मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जर अजून कशा पद्धतीने व्हिडिओ पाहिजे असेल तुम्हाला तर तसं पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ कसा काय वाटला, म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला बाय, या नाश्ता करायला.